हरिओम श्रीराम अंबज्ञ. माझं नाव मेहुलसिंह कोठारे, Andheri वेस्ट Upasana केंद्र. मी एका I T कंपनीमध्ये एच आर हेड म्हणून काम करतो. तुम्हाला जो सर्वात पहिला जो अनुभव सांगायचा आहे तो अनुभव म्हणजे मी बापूंकडे, डॅडकडे कसा यायला लागलो. सो थोडक्यात सांगायला गेलं म्हणजे साधारणतः नाईंटी एट नाईंटी नाईनची गोष्ट आहे, जेव्हा मी बारावीत होतो, बोर्डची एक्झाम होती आणि रिझल्टचा दिवस होता. तर आई पहिल्यापासून बापूंकडे येत होती, पण अ, माझं येणं काय एवढं व्हायचं नाही. तर अ, आपण त्यावेळेस सर्वांना अ, बोर्डच्या वेळेस अ, प्रेसमध्ये रिझल्ट्स यायचे पहिला, तर म्हणून मी सर्वांना नंबर देऊन ठेवलेला माझा आणि सकाळपासून फोन यायला चालू झाले. तर सर्वांनी मला सांगितलं की ना तुझा पर्स तुझे टोटल मार्क थ्री फिफ्टी सेवन आलेत आणि तुझा फर्स्ट क्लास तीन एक मार्कांनी चुकला. अ, आणि भरपूर नातेवाईकांनी, मित्रांनी फोन केले, अरे तुझे तीन मार्कांनी चुकला फर्स्ट क्लास. आणि मी खूप डिप्रेस झालेलो. तर तेव्हा मी आईला बोललो, काय आई, तीन मार्कांनी माझा फर्स्ट क्लास गेला, एवढी मेहनत केलेली मी. तर आई बोलली काही हरकत नाही. तर तेव्हा मी असंच बोललो की आई, तीन मार्क पाहिजेत, तू जातेस ना नेहमी तिथे गुरुवारचं, बापू सांग एक एक मार्क मला द्यायला. तर आई उभी राहिली बापूंच्या समोर आणि तेव्हा ती बोलली. अ, आणि मग रिझल्ट येणार होता, मग मी लगेच निघालो कॉलेजला. टाऊनचं माझं कॉलेज होतं, तर मी कॉलेजमध्ये गेलो. कॉलेजमध्ये सर्व मित्र होते, सर्वांना की आपले मार्क कळलेले. तर मी सर्वांना तेच सांगतो, यार तीन मार्कांनी माझा फर्स्ट क्लास गेला, तीन मार्कांनी माझा फर्स्ट क्लास गेला. आणि नंतर मी ऑफिसमध्ये गेलो आणि मला माझं मार्कशीट हातात आली. मार्कशीट हातात आली ते जे मी बघितलं ते तुम्हाला फोटो दिसत असेल आता. त्या मार्कशीटमध्ये तुम्ही बघाल तर total is three fifty seven plus three is equal to three sixty is equal to first class. ही जेव्हा मार्कशीट माझ्या हातात आली तेव्हा मला कळून चुकलं की हे अजून कोणी केलेलं नाही, ते फक्त आणि फक्त बापूंनी, माझ्या डॅडनी केलेलं आहे. तेव्हा तेव्हा एक तर मोबाईल फोनही नव्हते. मला आठवते मी मार्कशीट तशीच ठेवली आणि पहिला खाली धावलो, पी सी ओवरनं आईला फोन करून सांगितलं, मला आई तुझ्या बापूंनी मला फर्स्ट क्लास दिला. ते तीन मार्क त्यावेळेस माझ्या बापूंनीच मला दिलेले. आणि तेव्हापासून अ, मी बापूंकडे यायला लागलो. थोड्या वर्षांनी रेग्युलरलीही यायला लागलो. हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविद नाथ संविद नाथ संविद.